ड्रॉइंग करत होते ना, तर मला सरांनी बोलवलं आणि मला सांगितलं तू येणार आहेस. मी इतकी एक्सायटेड झालेली ना तुला बघायसाठी, तुझ्याशी बोलायसाठी. आज पण तुला बघितलं, आम्हाला म्हणजे खूप छान वाटलं तुला भेटून. आणि
मलाही भेटून तुम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलं.
आम्हाला बघून तुला तुझ्या शाळेचे दिवस आठवले असतील ना?
हो, आणि या शाळेचा युनिफॉर्म पण बघून छान वाटलं. आमच्या वेळेस वेगळा होता युनिफॉर्म, पण आता हा नवीन युनिफॉर्म पण खूप म्हणजे it makes sense की हा वेस्ट कोट वगैरे हे छान वाटतंय.
हं. आणि मग तू तिथे काय करतेस यू एस एमध्ये?
अ, मी ना यू एस एमध्ये जॉब करते. माझी ट्रान्सफर झाली होती.
हं.
मी फार्मास्युटिकल्समध्ये जॉब करते.
हॅलो.
सो मी तिथे डिरेक्टर ऑफ रेग्युलेटरी अफेअर्स या पोझिशनसाठी माझी ट्रान्सफर झालेली.
होय. हां हां.
सो आता मी तिथेच राहते, कारण अ, माझं लग्न झालं तिकडे.
मी इकडं
हं.
सो मग मी तिथेच राहते आणि माझा जॉबही सुरू आहे.
त्याच्या आधी तू बी एम एस केलंस ना?
मी कडधान्याच्या इथे तिथं.
येस. त्याच्या आधी मी बी एम एस केलं, Bachelors of Ayurvedic Medicine and Surgery.
मी
Doctor झाले आधी आणि त्याच्यानंतर एक डिप्लोमा केला इमर्जन्सी मेडिसिनमध्ये.
हं.
पुन्हा साडेचार वर्ष प्रॅक्टिस पण केली हॉस्पिटल्समध्ये आणि मग मी माझं करिअर स्विच केलं, कारण मला ग्लोबल लेवलला जाऊन लोकांची मदत करायची होती.
हं. आणि तू अ, शाळेत आल्या आल्या पाया पडलीस, मला म्हणजे सगळं माझं इंडियन जे कल्चर आहे ते आठवलं आणि मला कौतुक वाटत होतं तू यू एस एमध्ये राहून सुद्धा इंडियन कल्चर म्हणजे तुला आहे.
Thank you so much. हो, शाळेची पायरीला स्पर्श करून नमस्कार हा करायचाच आहे. संस्कृतीच आहे ती आपल्या शाळेची, हे आधीपासूनचे संस्कार आहेत आपले. सो शाळेच्या पायरीला तर पाया पडणं हे माझी मसल मेमरीच आहे.
हां.
आणि मग अ, ज्यावेळेस तू शाळेत आली त्यावेळेस मग तुला अ, शाळेची पहिली पायरी चढल्यानंतर शाळेतल्या कुठल्या कुठल्या आठवणी आठवल्या?
मला शाळेतल्या खूप साऱ्या आठवणी, आता पण तुम्हाला विचारल्यानंतर मला खूप साऱ्या आठवणी येत आहेत वरती. अ, मी इथे या शाळेमध्ये पाचवी ते आठवी होते आणि पलीकडच्या शाळेतही होते. सो आठवणी, अ, डबा आम्ही एकत्र खायचो. पण आमच्या वेळेस खो खोचे मैदान असायचे बाहेर. सो शाळेची सुट्टी झाली की आम्ही शाळेत डबा घेऊन पळत जायचो बाहेर पकडण्यासाठी की हा खो खोचं मैदान, आम्ही आता इथे खेळणार आहोत. सो त्या आठवणी आहेत आणि शिक्षकांच्या आठवणी. असेंब्लीला आम्ही उभे राहायचो. सॅटर्डेचं आमचं हाफ स्कूल असायचं, तर त्यासाठीच्या अशा खूप साऱ्या आठवणी आहेत. आम्ही खूप खेळायचो ह्या मधल्या ग्राउंडमध्ये पण. सो खूप छान वाटतं, त्या सगळ्या आठवणी अशा उफाळून आल्या.
दीदी, तू तिथं जॉब करते म्हणजे तिथं मग यू एस मध्ये इंडियन काही काही पीपल आहेत का?
हो, अ, तिथे गेल्यानंतर मी ना आपली एक कम्युनिटी उभी केली आहे आणि त्या कम्युनिटीमध्ये जवळजवळ आता आठशे लोक आहेत. अ, तर त्या कम्युनिटीमध्ये त्या ती कम्युनिटी देसी लोकांची, साऊथ एशियन लोकांची. तर त्या साऊथ लोकांमध्ये भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ ह्या साऱ्या जे आसपासचे आपल्या देश आहेत, त्या देशांचे जे सगळे लोक तिथे आहेत, त्यांना मदत करण्यासाठी मी एक कम्युनिटी सुरू केली आहे.
कोणत्या स्वरूपात मदत करतेस?
तर आहे. हां सर?
कोणत्या स्वरूपात मदत करतेस?
अ, त्यांना मी ज्या स्वरूपात मदत होईल त्या सगळ्या स्वरूपात मदत करते. तर त्यांना कुठले लीगल डॉक्युमेंट्स कसे अ, काढायचे, बँक अकाउंट कसं काढायचं, त्यांना काही अ, इंडियन ग्रोसरीमधून सामान हवं असेल तर ते कुठे उपलब्ध होईल, अशा त्यांना जी काही मदत लागेल ती सगळी मदत मी त्यांना उपलब्ध करून देते किंवा मी त्यांना ती मदत जे करू शकते त्या दोन लोकांना एकत्र, म्हणजे त्यांचं मी मिडलमॅन असते, की त्यांना मग मी जे करू शकेल मदत त्यांची मी ओळख ओळख करून देते.
बरं, हे सगळे कल्चर जपत असताना तुझे मिस्टर ॲक्च्युली त्यांचा पण तुला सहकार्य लाभतं.
हो, हो. त्यांच्या सपोर्टमुळेच मला यू-एसमधले माझे सुरुवातीचे जे मंथ्स होते, ते ईझी गेले. कारण मग ते होते मला सांगण्यासाठी, की अ, काय डॉक्युमेंटेशन.